बघा मुलांनो, LCM आणि HCF शिकायचं आहे. आपलं तिसरं लेक्चर चालू आहे आणि यापूर्वी दोन लेक्चर झाले आहेत, ते दोन्ही लेक्चर सगळ्यांनी बघून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण बेसिकपासून LCM आणि HCF कसा काढायचा हे शिकलेलो आहोत किंवा तुम्हाला जे आजचं लेक्चर आहे ते सोपं जाईल. त्याच्या अगोदरच आपण हे लेक्चर सुरू केलं तर कदाचित आपल्याला लवकर समजणार नाही, त्यासाठी आपण पहिले दोन लेक्चर पाहून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर या लेक्चरकडे यायचं आहे. बघा आता आपल्याकडे पहिल्यांदा किती संख्या होत्या, दोन दोन अंकांची आपण दोन दोन संख्या होत्या आणि दोन दोन संख्यांचे आपण LCM आणि HCF काढले. ठीक आहे, त्यावेळेस दोघांना सारखे भाग जातोय की नाही याकडे आपण लक्ष दिले. पण आता बघा प्रथम आपण काय करूयात, इकडची संख्या बघूयात, इकडचं गणित सोडून घेऊया. ठीक आहे, बघा आता या संख्येमध्ये बघायचं काय आपल्याला की तीनही संख्येला सारखा भाग जातोय का याकडे लक्ष द्यायचंय. इथे 2 ने भाग जाईल का, नाही जाणार, याला 2 ने भाग जाईल, यालाही 2 ने भाग जाईल. ठीक आहे, आधी 2 ने, मग दुसरी एखादी संख्या घेऊयात दोन्ही पाहण्यापेक्षा. आता डायरेक्टली करायचं नाही हे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल की इथे दोन्ही भाग जात नाही, मग आपण डायरेक्ट पुढची संख्या बघूयात, सॉरी डायरेक्ट काय करूयात, दोनच संख्येला डिवाइड करूयात. तर असं करायचं नाही. आपल्याला जर समजा दोन्ही भाग गेले नाही हे लक्षात आल्यानंतर आपण तिन्ही भागून बघूयात, चारने बघून बघूयात, पाचने भागून बघूयात, म्हणजे पुढच्या संख्या आपल्याला घेऊन बघायच्या आहेत. ठीक आहे, डायरेक्टली इथे दोन्ही भाग जात नाही म्हणून या दोनच संख्येला डिवाइड करून मोकळं व्हायचं नाही. पहिल्यांदा दोन्ही भाग जात नाही तर मग आपण पुढची संख्या बघूयात, तिन्ही बघूयात जातोय की नाही, तर बघू. ठीक आहे, तीनच्या पाड्यामध्ये 9 आहेत म्हणजे तिन्ही भाग जातोय, तीनच्या पाड्यात 89 आहेत म्हणजे 18ही भाग जातोय आणि 24ही आहेत म्हणजे 24लाही पूर्ण भाग जातोय. म्हणजे काय करायचंय नीट लक्षात घ्या, बारीक बारीक गोष्टी असतात ज्या आपण विसरतो. काय आहे, मी तुम्हाला सांगितलं की ते 2ने भाग जात नाहीये पण या दोघांना 2ने भाग जातोय, मग आपण डायरेक्टली 2ने भागायला सुरुवात करायची का, नाही करायची. पहिल्यांदा बघायचं 2ने भाग जात नाहीये तीन याला, मग 3ने जातोय का, 4ने जातोय का, म्हणजे पुढच्या संख्या अगोदर बघून घ्यायच्या आणि नंतर डिवाइड करायला सुरुवात करायची. ठीक आहे, समजा आता इथे तीन 9लाही भाग जात नसता तर आपण काय केलं असतं, दोनच संख्येला भागलं असतं. पण 3ने भाग जातोय किंवा 4ने गेला असता, 5ने गेला असता, 6ने गेला असता, तर आपण तीनही संख्येला पहिल्यांदा भागून घेतलं असतं, हे लक्षात ठेवा. जर कोणतीही संख्या शोधा पण तीन संख्या दिलेल्या असेल तर तीनही संख्येला भाग जातोय का हे आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, आता 3ने भाग जातोय तर आपण इथे 3 लिहून घेऊयात.
3 त्रिक 9, 3 6 18 आणि 3 8 24. ठीक आहे, 3 त्रिक 9, 3 6 18 आणि 3 8 24. आता खाली येऊयात. आता याच्याकडे लक्ष द्या, 3 आणि 6 या दोघांनाही 3ने पूर्ण भाग जातोय, पण 8ला जात नाहीये. पण तो दुसऱ्या पद्धतीने जर विचार केला तर इथे बघा, इथे 2 ने भाग जातोय आणि इथे 2 ने भाग जातोय, म्हणजे या दोघांना 2 ने भाग जातोय आणि या दोघांना 3 ने भाग जातोय. ठीक आहे, म्हणजे दोन दोनच संख्या आपल्याकडे आहे. तीनही संख्येला कशाने भाग जातोय का? नाही जाते. तीनही संख्येला कशाने भाग गेला? फक्त 3 ने गेला, म्हणजे आपला HCF काय आहे? 3 आहे. ठीक आहे, म्हणजे जर तीनही संख्येला भाग जात असेल तोच आपला काय असणार आहे? HCF असणार आहे. म्हणजे तीनच इथं सगळ्या संख्येला भाग जातोय. तीन अंक दिलेत, सॉरी तीन संख्या दिल्यात, मग तीन संख्येला कशाने भाग गेला आपला? तीनच गेला, म्हणून आपला HCF काय आहे? 3 आहे. ठीक आहे, आता आपल्याला LCM काढण्यासाठी खाली 1 येणं गरजेचं आहे. तर आपण काय करूयात, आता इथे 3 संख्या आहेत, परत 3 संख्येला भाग जातोय का कशाने ते बघूयात. तर नाही जाते, पण या दोन संख्येला 2 ने जातोय आणि या दोन संख्येला 3 ने जातोय. ठीक आहे, आपण 3 घेऊयात किंवा 2 घेऊयात, कोणताही घेतला तरी चालेल. ठीक आहे, आपण 3 घेऊयात अगोदर. तर इथे होईल 3 1 जा 3, 3 2 जा 6 आणि 3 ने 8 ला जाईल का भाग? नाही जाणार. तो आपण काय केला, जसा आहे तसा खाली घेतला. आता बघा इथे 1 आलाय, म्हणजे ऑलरेडी ही संख्या काय झालेली आहे? संपलेली आहे. तर आता या दोन संख्या आहेत आपल्याकडे, या दोन संख्येला कोणत्या अंकाने भाग जाणार आहे? 2 ने जाईल, कारण इथे 2 आहे, इथे 8 आहे, 8 हा 2च्या पाड्यामध्ये आहे, म्हणजे 2 ने पूर्ण भाग जाणार आहे. 2 1 जा 2 आणि 2 4 जा 8. ठीक आहे, तर आता 4ला डिवाइड करायचे. आता 2 ने डिवाइड करण्यापेक्षा आपण खाली आपल्याला 1 पाहिजे, दुसऱ्या संख्येचा ऑलरेडी संपलेला आहे, मग डायरेक्टली आपण काय घेणार आहोत? 4 1 जा 4. कळालंय का? काय केलं आपण? 4ला डिवाइड करायचे, खाली 1 ची गरज आहे, बाकी संख्या संपलेल्या आहेत. जर असत्या इथे संख्या तर दोन्ही यांना कशाने भाग गेला असता ती आपण पाहिली असती, पण आता दुसरी संख्या आपल्याकडे इकडे काही संख्या राहिलेल्याच नाही आहेत, म्हणजे संख्या राहिलेली नाही, म्हणजे फक्त आपल्याला याच्याकडे पाहिजे आणि याच्या खाली आपल्याला 1 पाहिजे, म्हणून आपण डायरेक्ट 4 1 4 असं घेतलेलं आहे. आता या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे काय होईल आपला? LCM होईल. 3 गुणिले 3 गुणिले 2 आणि गुणिले 4, 3 त्रिक 9, 9 दुने 18 आणि 18 चौक 72. तर आपण इथे काय लिहिणार आहे? LCM 72. ठीक आहे, 18 चौक 72. आता बघा विद्यार्थ्यांनो, हे गणित आपल्या लक्षात आलं असेल तर आपण या गणिताकडे लक्ष देऊ, नाही लक्षात आलं तर पुन्हा पॉज करून पुन्हा एकदा रिव्हिजन करून घ्या, व्यवस्थित समजेल काय लक्षात घ्यायचं आहे. जर तीन संख्या आपल्याला दिलेल्या असतील तर तीनही संख्याला कशाने भागवतो ते आपल्याला पाहिजे अगोदर. ठीक आहे, 2ने जात नसेल तर 3ने पहा, 3ने जात नसेल 4ने पहा, 4ने नसेल तर 5ने पहा, पुढे पाहत जा, व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे, त्यानंतर पाहायचं काय, जर समजा आता या दुसऱ्या स्टेपला आल्यानंतर आपल्या लक्षात आलं की 3 यांना कोणत्याच यांनी भाग जात नाही, मग 2 यांनी जातोय का बघा. ठीक आहे, डायरेक्ट एकाने भागू नका, एकच संख्या राहील आणि त्याने भागू नका. 2 यांनी जातोय का बघा, 2 यांनी जात होता म्हणून आपण 2 यांनी भागलं, बाकी तुम्हाला लक्षात आलेलं असेल. आणि इथे काय आहे 4, इकडे एकच संख्या राहिली होती आपली, इकडे संख्या संपलेल्या होत्या म्हणजे यालाच भागायचं होतं आणि खाली 1 पाहिजे होतं म्हणून आपण डायरेक्टली काय घेतलं 4 1 4. ठीक आहे, व्यवस्थित पॉज करून एकदा परत समजून घ्या. त्यानंतर आपण इकडचं गणित सोडवणार आहोत. ठीक आहे, पाहायचं काय आपल्याला, आता इथे 3 संख्या दिलेल्या होत्या, इथे आपल्याला काय आहे 4 अंक संख्या दिलेल्या आहेत. ठीक आहे, 4 संख्या दिल्या आहेत म्हणजे आपल्याला काय पाहिजे, चारही संख्यांना भाग जातोय का हे पाहायचं आहे. तर बघा आता आपण विचार करूयात, इथे 2 ने भाग जाईल, याला 2 ने भाग जाईल का, नाही जाणार, याला 2 ने भाग जाईल, यालाही 2 ने भाग जाईल, म्हणजे चारही अंकांना भाग जातोय का, नाही जाते. जर आपल्याला गणितामध्ये जेवढे काही अंक दिलेले आहेत तेवढ्या अंकांनी जर भाग तेवढ्याही संख्येला भाग जात नसेल तर मग नंतर आपण तिसऱ्याकडे बघूयात. ठीक आहे, म्हणजे आता इथे 4 दिलेले आहेत, 4ला भाग जात नाही, नंतर बघूयात आपण 3ला तरी जातोय का. पण आपल्याला LCM म्हणजे काय, तर जेवढे अंक तुम्हाला गणितात संख्या आपल्याला गणितात दिलेल्या आहेत त्याच पूर्ण संख्येला कोणत्या तरी एका संख्येने भाग जातोय, अंकाने भाग जातोय का, तर ते अंक म्हणजे तो अंक म्हणजे आपला काय असतो, LCM असतो. पण इथे एकाही अंकाने आपल्याला पूर्ण संख्येला भाग जात नाही म्हणून आपला LCM काय असणार आहे, 1 असणार आहे. ठीक आहे, LCM झाला आपला, तर आपल्याला आता काय करायचं, LCM काढायचं आहे, खाली 1 येणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता 4 याला जात नाहीये सारखा भाग, मग 3 यांचं बघूयात आपण, 3 याला जातोय का, तर इथे बघा 12ला 2 ने भाग जातोय, इथे 8ला 2 ने भाग जातोय आणि 4ला पण काय होतोय 2 ने भाग जातो आहे. ठीक आहे, मग 9 राहून देऊ आपण तसाच, बाकी 3 याला डिवाइड करू शकतो. आता 2 6 जा 12, आता 9ला जातोय का भाग, नाही जाते, म्हणून काय केलं आपण तो जसाच्या तसा खाली लिहून घेतला. <coughs> सॉरी, त्यानंतर 8ला भाग जातोय, 2 4 जा 8 आणि 2 2 जा 4. ठीक आहे, आता इथे बघूयात चारही अंकांना पुन्हा एकदा भाग जातो का, एकदा बघून घेऊयात. इथे 3 ने जातोय, इथे 3 ने जातोय, इथे 2 ने जातोय आणि इथे पण 2 ने जातोय, म्हणजे याला दोघांना 2 ने, सॉरी या दोघांना 2 ने जातोय, यालाही 2 ने जातोय, परंतु या दोघांना 3 ने जातोय, म्हणून लगेच 3 डिवाइड करू नका. आपल्याला पाहिजे काय, जर 4 यांना भाग जात असेल तर 4 यांना पहिल्यांदा भागून घ्या. ठीक आहे, 4 यांना जात नसेल तर 3 यांना भागून बघा, डायरेक्ट 2 वर येऊ नका. कळलंय का? म्हणजे काय, तर इथे 3 ने जातोय दोघांना, इथे 2 ने जातोय दोघांना, पण या लक्ष ही लक्ष आपण समजा ही गोष्ट आपण बाजूला ठेवली तर आपल्या सहज लक्षात आलं की इथे 3 ने जातोय, मग डायरेक्ट 3 देऊन मोकळे होऊ नका. कळलंय? जर 4 समजा 2ला 2 बघायच्या अगोदर आपल्याला 3 संख्या बघायच्या आहे, म्हणजे आता इथे 3 ने भाग जातोय, परंतु बघा लक्षात घ्या इथे 2 ने जातोय, 2च्या वाड्यात 6 आहे, इथे 2 ने जातोय आणि इथे 2 ने जातोय, म्हणजे 3 अंकांना एका अंक, 3 संख्येंना एका अंकाने भाग जातोय, मग 2 अंक अगोदर घ्यायचे नाही.
म्हणजे आपल्याला इथे 3ने भागायचं नाही, तर आपल्याला कशाने भागायचं आहे, 2ने भागायचं आहे. म्हणजे आपण अगोदर या 3 संख्येला भागून घेऊयात. ठीक आहे, आता 2 3 जा 6 आणि 2 2 जा 4 आणि इथे 2 1 जा 2. आता बघा 2 ने 9 ला जाईल का भाग? नाही जाणार आहे. मग आपण 9 पुन्हा काय केले, खाली घेऊन टाकले. आता बघा, आता डायरेक्टली 2ला भागण्यापेक्षा आपण बघितलं काय, 4ला भाग जात, 4 संख्येला एकाच वेळी भाग जात असेल तर बघा, नसेल जात तर 3ला बघा, 3ला जात नसेल तर 2ला बघा. ठीक आहे, मग आता इथे बघूयात, इथे 3 आहे, 3ने भाग जातोय, इथे पण 3ने भाग जातोय, मग 3नेच घेऊन टाकूयात आपण अगोदर. 3 1 जा 3 आणि 3 3 जा 9, 3ने 2ला जाईल का? नाही जाणार आहे. म्हणजे 2 आपण काय केले, जसे तसे खाली घेतले. त्यानंतर 1 इथे इकडची संख्या संपलेली आहे. त्यानंतर बघा आता इथे 3ने 3ला भाग जाईल, म्हणजे आपल्याला मुळात या दोघांना एका संख्येने भाग जातच नाहीये. मग अशा वेळेस काय सांगितलं मी, ती संख्या एकदा एकदा पुढे घेऊन टाका. 3 1 जा 3, 3ने 2ला जाईल का, 2 असाच आपण खाली घेऊयात. ठीक आहे, आणि इथे राहिलं काय, 2 1 जा 2. ठीक आहे, आता आपलं डिवायडेशन झालेलं आहे आणि या सगळ्या संख्येला आपल्याला काय करायचं आहे, मल्टिप्लाय करायचं आहे. 2 मल्टिप्लाय 2 मल्टिप्लाय 3 मल्टिप्लाय 3 आणि 2. ठीक आहे, एवढ्या संख्या आपण काय केल्या, अशा मांडून घेतलेल्या आहेत. आता गुणाकार करूया. 2 2 2 जा 4, 4 3 जा 12, 12 3 जा 36 आणि 36 2 जा जर आपण केलं तर येईल 6 2 इथे 12, 1 3 2 6 आणि 1 7. म्हणजे आपला LCM इथे काय येणार आहे, 72 येणार आहे. लक्षात आले का विद्यार्थ्यांनो? काय लक्षात घ्यायचं आहे, जर आपल्याला अंक जास्त दिलेले असतील, सॉरी संख्या जास्त दिलेल्या असतील तर काय करायचं आहे, 4 संख्या दिलेल्या असतील तर पहिले चारही संख्यांना बघा भाग जातोय की नाही. ठीक आहे, जात असेल तर द्या एकाच अंकाने, नसेल जात तर आपला 3 4 जर संख्या दिलेल्या असेल आणि 3च याला भाग जात असेल, चौथ्याला भाग जात नसेल तर आपला HCF असेल 1. त्यानंतर बघायचं काय आपल्याला, 3 संख्यांना सारखा भाग जातोय का, एकाच अंकाने भाग जातोय का ते बघा. 3 अंकालाही जात नसेल तर 2 अंकाला जातोय का ते बघा. अशा पद्धतीने गणित आपल्याला सोडवायचे आहे. मला वाटतं व्यवस्थित सगळ्यांना समजलेलं असेल.